Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
संजय गांधी निराधार लाभार्थ्यांना आधार अपडेट व केवायसी करण्याचे आवाहन. अमित भोईटे, तहसीलदार राळेगाव व सो किरण किनाके, नायब तहसीलदार राळेगाव. राळेगाव तालुक्यातील संजय गांधी निराधार योजनेच्या विभागाच्या सर्व लाभार्थ्यांनी तातडीने आधार अपडेट व केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहन राळेगाव तहसील कार्यालयाच्या वतीने करण्यात आले आहे. अन्यथा लाभ मिळणे थांबू शकते, असा इशारा देण्यात आला आहे. विशेष सहाय्य योजनेच्या लाभार्थ्यांना संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत दरमहा अनुदान दिले जाते. मात्र राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशनानुसार डीबीटी प्रणाली लागू झाल्याने आधार आणि केवायसी अद्ययावत करणे गरजेचे आहे. तहसीलदार सी अमित भोईटे आणि नायब तहसीलदार सो किरण सु किनाके यांनी आवाहन केले आहे की लाभार्थ्यांनी आपले आधार अपडेट करून मोबाईल क्रमांक व बँक खाते तपशील महसूल सहाय्यक किंवा तहसील कार्यालय संजय गांधी विभागात त्वरित सादर करावा. योजनेचा लाभ सुरळीत सुरू ठेवण्यासाठी सर्व पात्र लाभार्थ्यांनी लवकरात लवकर केवायसी पूर्ण करावे. अनुदान बंद झाल्यास जबाबदारी संबंधित लाभार्थ्याची राहणार असल्याची माहिती तहसीलदार सी अमित भोईटे व नायब तहसीलदार सो किरण सुकिनाके यांनी दिली. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.